हॅलो मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला.
येऊ का? हो, येतो. <clears throat> तर नमस्कार मंडळी, मी सागर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल गेलो होतो बाहेर गावी आणि खूप कंटाळलो. गाडी चालवून चालवून अक्षरशः आहे ना पाठ दुखून गेली. त्याचं कारण काय की बॅक टू बॅक आपण गाडी ट्रॅव्हल पण चालवली ना, त्याचं कारण तेच आहे, बाकी काही नाही. आता आम्ही चाललो आहे विश्रांतवाडी इथे. पण कशासाठी चाललो हे तुम्हाला नक्कीच कळेल. आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही गेलो होतो, मी आणि मनू गेलो होतो, पण आता ह्यावेळेस मी आणि सारंगी जातोय. तर कुठं जातो हे तुम्हाला नक्कीच दाखवतो. आता आपण पोचलो आहे सारंग आणि सारंगीच्या स्कूलजवळ. आणि आपण बॅ कंटिन्यू नॉनस्टॉप जर गाडी चालवत असेल ना, हो खूपच कंटाळ येतो. तर काल असं झालं की काल आम्ही पहाटेच निघालो इथून प्रवासासाठी. तर तो प्रवास इतका मोठा होता की नॉनस्टॉप सहा तास गाडी चालवली. <clears throat> त्याच्यानंतर परत रिटर्न सहा तास. हां ठीक आहे, काय हरकत नाही. एखाद्या वेळेस प्रवास असला की आपल्याला चालतो, पण नॉनस्टॉप आणि विदाऊट रेस्ट म्हटलं ना, हे खूप गोष्ट एक चॅलेंजिंग आहे. मग आता आम्ही काय प्लॅन केलं की आता बॉडी पूर्ण स्टीफ आहे, म्हणजे एकदम जाम झालेली बॉडी आहे, तर त्यासाठी आपण चाललो आहे मसाज सेंटरकडे. तर आता आपण तिथं थोडंसं बॅक मसाज आणि फूट म्हणजे कांस्य थाळी जे म्हणतो ना, ते एक मी मला ते खूप आवडतं डोळ्यासाठी. नंतर पहिला मसाज घेऊया आपण, त्याच्यानंतर मग कांस्य थाळी करू आणि मग रिटर्न येऊया. तर अशा प्रकारे आपल्या दिवसाची अशी सुरुवात झालेली आहे. दत्त चौकीत पोहोचला, दत्त मंदिर जवळ. आता बघतोय तर काय, सगळीकडे दुकान आता भरलेले आणि कुठे कुठे दुकानासमोर मंडप टाकायला सुरुवात केली, कारण की पुढच्या आठवड्यापासून दिवाळी सुरू होणार आहे. तर दुकानासमोर लाइटिंग, आकाश दिवा, त्याचबरोबर पंथ्या वगैरे सगळं स्टार्ट केले दुकान. तर आता आपण विश्रांतवाडी जवळ चाललोय, ठीक आहे ना. नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड, मी कुठे आलोय. तर मी आलोय स्पर्श रिट्रीट इथे, कारण इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस भेटतात. तुम्हाला जर त्रास होत असेल, बॉडी स्टिफनेस असेल किंवा बॉडी पेन असेल, तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच स्पर्श रिट्रीट येऊ शकता. आता मी खास इथं आलो आहे ते म्हणजे कांस्य थाळी, जे मला दरवेळेस त्याचा बेनिफिट म्हणजे काय भेटतं की डोळ्यांसाठी, त्याचबरोबर फूटसाठी. आणि अजून एक म्हणजे मी आता दरवेळेस इथं सर्व्हिस घेतो तो म्हणजे फुल बॉडी मसाज. त्याचं रिझल्ट जे आहे ते ऑसम आहे आणि नक्कीच मी रेकमेंड करेल तुम्ही ज्या ज्यावेळेस इथं येत आहे तर कांस्य थाळी हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर अजून एक टेक्निक किंवा एक टेक्नॉलॉजी मी इथं पाहिलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो.
तर अजून एक नवीन टेक्नॉलॉजी इथं तुम्ही बघू शकता, क्रेझी फिट. याचा एक बेनिफिट त्यांनी मला सांगितलं की याच्यामुळे आपले जे बॉडीमधले जे बॅड कॅलरीज असतील ते बर्न होतात. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे पोजेस आपल्याला दिलेत, त्या पोजेसने आपण जर इथे उभारलं तर नक्कीच आपल्या बॉडीमधले जे कॅलरीज असतील ते बर्न व्हायला सुरुवात होतात. आणि याचं मी एक दोन ते तीन मिनटं इथं उभारून पाहिलं तर खूप छान आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वे फुल बॉडी मसाजचे दोन चेअर्स आहेत. त्याचं फक्त तुम्हाला फूट जर घ्यायचं असेल तर फूट फूट ट्रीटमेंटसाठी पण इथे आहे. आणि त्यानंतर आहे कांसे थाळी. तर इथले जे ओनर आहे किंवा जे आपल्याला सपोर्ट टीम आहे त्यांची जी सर्व्हिस आहेत किंवा त्यांनी जे आपल्याला सांगतात की तुम्ही हे फर्स्ट सर्व्हिस तुम्ही हे घ्या, त्यानंतर सेकंड सर्व्हिस तुम्ही फुल बॉडी मसाज घेऊ शकता. तर अशा प्रकारे त्यांनी आपल्याला सजेस्ट करतात ते काय घ्यायचं. आणि त्यांचे जे सजेशन आहेत त्या सजेशनचं more than hundred percent benefit आहे आणि त्याचा रिझल्ट पण आहे. तर चला आपण त्यांचं ॲड्रेस कुठं आहे किंवा आपण त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया की त्यांचं शॉप कुठं आहे ते. मंडळी, मी इथे ही जी सर्व्हिस घेतलेली आहे मी हंड्रेड पर्सेंट रेकमेंड करेल तुम्हाला की तुम्ही स्पर्श रिट्रीट इथे यावं, vishrantwadi इथे पुणे. आणि हे सर्व्हिस वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस जे आहे, कांसे थाळी, full body massage, only foot massage आणि कॅलरीज बर्नसाठी ही त्यांच्याकडे एक नवीन टेक्नॉलॉजी आहे. तर तुम्ही तिथे या आणि सर्व्हिस घ्या आणि धन्यवाद. तर या ठिकाणी बघू शकता benefits of crazy fit massager, जी इथं नवीन टेक्नॉलॉजी आहे, खूप छान आहे. रिझल्ट पण त्याचं थोडंसं पॉज करून तुम्ही वाचू शकता. आणि फूड बॉडी मसाज याचंही त्यांनी इथं चांगली माहिती दिली की खरंच ज्यावेळेस मी इथं फूड मसाज घेतो ना तर झोप हंड्रेड पर्सेंट लागते, तणाव दूर होतो, त्याच्यानंतर पाठीला एकदम शांतता भेटते. खूप इम्पॉर्टंट आहे रक्तदाब कमी होणे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे वेगवेगळे तिथं माहिती दिली, तुम्ही पॉज करून बघू शकता. आणि जिथं आम्ही आलो आहे ते आहे Sparsh retreat, feel better live better. त्याच्यानंतर जे आहे benefits of E M S foot massager, तर हे एक ॲक्युप्रेशर म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये थकवा कमी करतं, शरीरामधले जे आरा शरीराला पूर्ण आरामदायी देतं, रक्त परत स्नायू सुन्नपणा हे सगळ्या काही गोष्टी आपल्या असतील ते कमी होतं. आणि हे एक आहे इथे फूट मसाजर, त्या दोन चेअर्स आहेत. आणि फक्त फूट मसाज घ्यायचा असेल तर इथे आहे, बघू शकता. आणि स्पेशल माझं आवडतं अजून एक गोष्ट म्हणजे कांस्य थाळी. तर या तर हे आहे स्पर्श रिट्रीट सर्व्हिस सेंटर. तर नक्कीच इथे या आणि या यांचे जे सर्व्हिसेस आहेत त्याचा लाभ घ्या आणि हेल्दी राहा.